नातेसंबंध bloodrealation चाचणी क्रमांक चौतीस. आपला पहिला प्रश्न आहे, ए, बी आणि सी या तिघी बहिणी आहेत. डी हा ईचा भाऊ असून ई ही बीची मुलगी आहे, तर ए डीची कोण? आता आपण काल उदाहरण पाहिल्याप्रमाणे सर्वप्रथम पहिल्या वाक्यात दिलेली माहिती लिहून घेऊया. ए, बी आणि हे सी ह्या तिघी एकमेकीच्या बहिणी आहेत. काय आहे? बहीण आहेत ह्या तिघीही. आता दुसऱ्या वाक्यात काय सांगितलंय? डी हा ईचा भाऊ आहे. आता इथं डी पण दिसत नाही आणि ई पण दिसत नाही, त्यामुळे यांच्याबरोबर संबंध जोडता येत नाही, म्हणून हे वाक्य थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून पुढच्या वाक्याकडे यायचं. ई ही बी ची मुलगी आहे, ई ही बी ची मुलगी आहे. आणि आता इथं सांगितलंय डी हा ईचा भाऊ आहे, म्हणजे ह्या दोघांची ही काय असणार आहे? आई असणार आहे, बरोबर. हा भाऊ आहे आणि विचारलं काय तर ए ही डी ची कोण, ह्या डी साठी ही कोण आहे? आईची ही कोण आहे? ए बहीण. ह्या डी ची ही आई आहे आणि ह्या आईची ही कोण आहे? बहीण. म्हणजे आईच्या बहिणीला आपण काय म्हणतो? मावशी. अ ही स्त्री ब या स्त्रीस म्हणाली, तू माझ्या सुनेची मुलगी आहेस, तर अ ही ब ची कोण? अ ब ची कोण आहे म्हणून विचारलेलं आहे. आणि मग आपल्याला कालच्या प्रमाणे थोडंसं कच्चं काम करून लिहून काढावं लागेल. बघा, अ ही स्त्री ब ह्या स्त्रीला म्हणाली, अ ही ब ला म्हणाली तू माझ्या सुनेची मुलगी आहे. अ ची सून आणि तिची मुलगी, म्हणजे या ब साठी अ कोण झाली बघा. हिची सून म्हणजे हिची कोण आहे? आई आहे.
म्हणजे ही अ या स्त्रीची स्त्रीच्या नवऱ्याची आई आहे, सासू आहे. ही सून आहे म्हणलं की ही सासू आहे आणि ही सासू म्हणजेच हिच्यासाठी हिच्या वडिलाची आई आहे आणि हिच्या वडिलाची आई म्हणजेच आजी. ए ही बीची बहीण आहे, सी ही बीची आई आहे, डी हे सीचे वडील आहेत, ई ही डीची आई आहे. तर एचे डीशी नाते कोणते? आता हे आपण काल सांगितल्याप्रमाणे लिहून घेऊया. बघा, ही ई आहे आणि ही बी आहे. ही या बीची बहीण आहे. बी कोण आहे आपल्याला माहीत नाही, मुलगा आहे का मुलगी आहे माहीत आहे का? नाही. परंतु पुढे काय सांगितलंय, या बीची सी आय आहे. थोडक्यात काय झालं बघा, ही दोघं पण या सीची काय झाली, मुलं झाली. पुढे काय सांगितलंय, डी हे सीचे वडील आहेत, या सीचे वडील आहेत डी. आणि आपल्याला नातं पण विचारलं एचं डीशी नाते काय, ह्या सीची ही मुलं आहे ती, म्हणजे ह्या ए साठी ही आईचे वडील आहेत, ही एची आई झाली आणि हिचे वडील ही आहे, म्हणजे डी कोण झाले आईचे वडील म्हणजेच आजोबा. या माहितीचा प्रश्नात उपयोगच नाही. डीची ई ही आई आहे, हा माहितीचा इथं उपयोग नाही, अनावश्यक भाग आहे प्रश्नातला. परत एकदा समजा हे दोघ जण भावंड आहेत, ह्याची ही आई आहे म्हणजे ह्याची पण ही आई असणार आहे, हिचे हे वडील आहेत, म्हणजे याच्यासाठी किंवा हिच्यासाठी आईचे वडील डी आहे, म्हणजे ए साठी किंवा बी साठी डी हे काय आहेत, आजोबा आहे. एका तैलचित्रातील मुलीच्या फोटोकडे बोट दाखवून आशा म्हणाली, ही सुनीताची आई आहे आणि सुनीताचे वडीलच माझा मुलगा आहे. तर आशाचे त्या चित्रातील मुलीसोबत काय नाते? बघूया लिहून घेऊन. सुरुवातीला काय सांगितलं, कोण बोलतंय? आशा बोलते. काय म्हणते? त्या चित्रातल्या फोटोकडे बोट दाखवून, म्हणजे चित्रातला फोटो आहे असं समजू आपण. चित्र लिहितो मी इथं, ची लिहिलं दिसतं. या चित्राकडे तिनं आशानं बोट दाखवलं आणि ती काय म्हणाली, ही सुनीताची आई आहे. हे चित्रातलं बोट जे आहे ते सुनीताची आई आहे, म्हणजे यांची मुलगी इकडं सुनीता असं दाखवू आपण.
आणि पुढे काय म्हणजे सुनीताचा वडीलच, ह्या सुनीताचा जो वडील असणार आहे, म्हणजे हे दोघं जण पती पत्नी झाले. सुनी चित्रातली मुलगी आणि ह्या सुनीताचे वडील हे पती पत्नी झाले, कारण तिनं म्हणते सुनीताचा वडील माझा मुलगा आहे. तर आशाचे या चित्रातील मुलीवर नाते काय? आशासाठी चित्रातली मुलगी कोण झाली? सून झाली. म्हणजे पण या चित्रातल्या मुलीशी आशाचं नातं कुठलं झालं? सासूचं. प्रश्न बघा, एक्स मध्ये एक रेष आहे झेड, याचा अर्थ आहे एक्स आई आहे झेडची, याची आई या चिन्हाने दाखवले. दोन अक्षरांमध्ये हे चिन्ह आलं तर ही आई आणि तिचं अपत्य असं त्याचा अर्थ होतो. एक्स स्टारचं चिन्ह आहे झेड चा अर्थ आहे एक्स वडील आहे झेडचे, या झेडचे हे वडील आहेत असं ह्या चिन्हाने दाखवले. ज्या दोन अक्षरांच्या मध्ये असं चिन्ह येईल त्यातले इकडले वडील आणि इकडले त्यांचं अपत्य असा त्याचा अर्थ आहे. एक्स अधिक झेडचा अर्थ आहे एक्स मुलगी आहे झेडची, अधिकचं चिन्ह आल्यावर मात्र अर्थ वेगळा आहे. एक्स ही या झेडची मुलगी आहे, म्हणजे ज्या दोन चिन्हाच्या मध्ये अधिकचं चिन्ह आलंय त्यात ही मुलगी आणि ते तिचे वडील असा त्याचा अर्थ आहे. तर यम रेष N star T plus Q यापुढील कोणते विधान सत्य नाही असं म्हणलंय. बघा आता सत्यता पडताळायची आपल्याला. बघा इथं आपण काय करू, एक्स अधिक झेडचा अर्थ आहे एक्स मुलगी आहे, याच्यानुसार ह्या क्यूची ही टी मुलगी आहे आणि या चिन्हानुसार याचे वडील ही आहेत. बघा यांच्यासाठी पण ही मुलगी आहे आणि हिच्यासाठी ही मुलगी आहे, म्हणजे ही या दोघांची मुलगी आहे, पण हे वडील आहेत, म्हणजे क्यू कोण असणार आहे? आई असणार आहे. आणि ह्या एन साठी ही आई आहे. चिन्हाचा अर्थ बघा पहिल्या, म्हणजे आता ही एन आणि क्यू मध्ये नातं काय होणार बघा, हे दोघ जण या मुलीचे पालक आहेत, पालकापैकी हे वडील आहेत, म्हणजे ही कोण असणार आहे? आई. आणि ह्यांची ही आई आहे, ह्यांची ही पत्नी आहे. आणि मग ह्यांच्यासाठी ही कोण आहे? एम साठी क्यू सून आहे, म्हणजे एम सासू आहे हे बरोबर आहे. क्यू पत्नी आहे यांची हे बरोबर आहे. क्यू मुलगी आहे एमची, क्यू मुलगी एमची आहे चुकीचं आहे, कारण कोणतं नातं लागायलंय? सासूनच लागायलंय. टी मुलगी आहे क्यूची, म्हणजे चुकीचं विधान कोणतं आहे? पर्याय क्रमांक तीन. प्रश्न बघा, रघुच्या आत्याची वहिनी श्रीकांतची आई आहे, तर रघुचे वडील श्रीकांतचे कोण? <clears throat> आता पहिल्यांदा आपण लिहून काढू.
रघु. आता ह्या रघुची आत्या, आता ही रघुची आत्या म्हणजे त्याच्या वडिलाची कोण असणार आहे? हे रघुचे वडील आहेत, पण ही आत्या या रघुच्या वडिलाची कोण असणार आहे? बहीण असणार आहे. आणि ती कुणाला वहिनी म्हणणार आहे? यांच्या पत्नीला. आत्या आपल्या आईला वहिनी म्हणते आणि मग ही पत्नी जी आहे ती कोण आहे? श्रीकांतची आई आहे. ही श्रीकांतची आई आहे आणि ही श्रीकांतचे वडील आहेत. ही श्रीकांतची आई आहे, ही श्रीकांतची पत्नी, सॉरी श्रीकांतचे आई आहे आणि हे रघुचे वडील आहेत, परंतु यांच्यासाठी ही पत्नी आहे. म्हणजे श्रीकांत आणि रघु कोण होतील रे? बघा, ही आई आहे, हे वडील आहेत, म्हणजे कोण होतील? श्रीकांतचे वडील हेच रघुचे वडील असणार आहेत. प्रश्न बघा, कल्याणी ही अशोक वीणाची सासू आहे, वीणा ही अशोकची वहिनी आहे. आता वहिनी कोणाला म्हणतो आपण? भावाच्या मंडळीला. धीरज हा सुदीपचा सासरा असून सुदीप हा अशोकचा एकुलता एक भाऊ आहे. धीरज हा सुदीपचा सासरा असून सुदीप हा अशोकचा एकुलता एक भाऊ आहे. तर कल्याणीचे अशोकशी नाते काय? आपण लिहून घेऊया माहिती. बघा, पहिल्यांदा कल्याणी ही सासू आहे, सू लिहून काढतो नुसतं. ही वीणा ही सून आहे, सासू मधलं सू लिहिले. आता पुढे काय म्हणले बघा, वीणा ही अशोकची वहिनी आहे, वीणा ही अशोकची वहिनी आहे. अशोक म्हणजे वीणासाठी अशोक कोण असणार आहे? धीर असणार आहे. धीरज हा सुदीप सुदीपचा सासरा. आता इथं या वाक्याचा काही संबंध आता जोडता येत नाही, पण पुढे असं काय म्हणते बघा, सुदीप हा अशोकचा एकुलता एक भाऊ आहे. अशोकला एकच भाऊ आहे, त्याचं नाव आहे सुदीप. मग बघा आपण सुदीप लिहू. हा सुदीप ह्या अशोकचा भाऊ आहे आणि अशोक या वीणाला वहिनी म्हणतोय, म्हणजे त्याला एकच भाऊ आहे आणि तो हिला वहिनी म्हणतोय, म्हणजे हे दोघ जण काय असणार आहेत? वीणा आणि सुदीप काय असणार आहेत? पती पत्नी असणार, बरोबर? कारण एकुलता एक भाऊ आहे म्हणल्यानंतर ही दुसऱ्या भावाची बायको आहे असं म्हणता येणार नाही, ह्या सुदीपचीच बायको आहे ही वीणा. तर कल्याणीचे अशोकशी नाते काय? आता बघा, ही हिची सून आहे, हा हिचा पती आहे आणि हा हिचा भाऊ आहे. आपण इथपर्यंत आलो, म्हणजे सुदीप आणि अशोक भाऊ भाऊ आहेत.
सुदीपची आई असल्याशिवाय कल्याणी या विनाची सून होऊ शकत नाही. मग सुदीपचीच आई म्हणजे अशोकसाठी सुद्धा काय असणार आहे? आईच असणार आहे. पर्याय क्रमांक तीन. प्रश्न पहा, गौरीच्या वडिलांच्या एकुलत्या एक मुलाची मुलगी गौरीची कोण? आता प्रश्न सोडवताना आपण पहिल्यांदा पाहिलेल्या माहितीप्रमाणे बघूया. ही गौरी, गौरीचे वडील आणि त्यांना एक एकुलता एक मुलगा आहे. आता ही गौरी तिचे हे वडील आहेत आणि त्यांना एकुलता एक मुलगा आहे, म्हणजे हे दोघ जण काय असणार आहेत रे? बहीण भाऊ आहेत. हे दोघ जण काय आहेत? बहीण भाऊ आहेत. आणि पुन्हा यांची मुलगी, मग गौरीसाठी कोण असेल? भावाची मुलगी म्हणजेच कोण असते? भाची. कोण असते? आत्यासाठी भावाची मुलगी म्हणजे कोण असते? भाची असते. पर्याय क्रमांक चार. प्रश्न बघा, सी ही ई ची एकुलती एक नणंद आहे, म्हणजे सी आणि ह्या ए हे नणंद भाऊजाई आहेत आणि नणंद भाऊजाई एकुलती एक नणंद म्हणजे ईच्या नवऱ्याला एकच बहीण आहे. ह्या ईच्या नवऱ्याला एकच बहीण आहे. सी ही बी ची आत्या आहे. सी ही बी ची आत्या आहे, म्हणजे ह्या बीच्या वडिलाची बहीण आहे सी. आता डी हा सी चा एकुलता एक भाऊ आहे. डी हा या सी चा एकुलता एक भाऊ आहे. या सी वाला एकच भाऊ आहे. तर ए ही डी ची कोण? बघा ए ची डी कोण असेल रे? पत्नी. सी आणि ए ही नणंद आहे, ही भाऊजाई आहे. नणंद भाऊजाई म्हणजे ह्या हिच्या नवऱ्याची ही बहीण आहे, बरोबर. आता सी ही बी ची, प्रश्न बघा, सी ही ई ची एकुलती एक नणंद आहे, म्हणजे सी आणि ह्या ए हे नणंद भाऊजाई आहेत आणि नणंद भाऊजाई एकुलती एक नणंद म्हणजे ईच्या नवऱ्याला एकच बहीण आहे. ह्या ईच्या नवऱ्याला एकच बहीण आहे. सी ही बी ची आत्या आहे. सी ही बी ची आत्या आहे, म्हणजे ह्या बीच्या वडिलाची बहीण आहे सी. आता डी हा सी चा एकुलता एक भाऊ आहे. डी हा या सी चा एकुलता एक भाऊ आहे. या सी वाला एकच भाऊ आहे. तर ए ही डी ची कोण? बघा ए ची डी कोण असेल रे? पत्नी.
सी आणि ए ही ननंद आहे, ही भाऊजई आहे. ननंद भाऊजई म्हणजे ह्या हिच्या नवऱ्याची ही बहीण आहे, बरोबर. आता सी ही बी ची आत्या आहे, बी ची आत्या आहे म्हणजे बी चे जे वडील आहेत त्यांची ही बहीण आहे. डी हा या सी चा एकुलता एक भाऊ आहे, डी हा सी चा एकुलता एक भाऊ आहे, म्हणजे हे दोघं पती पत्नी असणार आहेत आणि ह्या दोघांचा हा मुलगा असणार आहे. तर ए ही डी ची कोण, या ए आणि डी मध्ये नातं काय, डी हा नवरा आहे आणि ए ही काय आहे, पत्नी आहे.